शुभ सकाळ, ओम साईराम. हे बघा, आमच्याकडं पाऊस चालू आहे. किती त्रास असतो शेतकऱ्याला. शेतातून माल बाहेर काढायचा म्हणल्यावर चार भिंतीच्या आत राहून काही गोष्टी समजत नाही. एवढा चिखल आहे तरी भोपळ्याचं कॅरेट घेऊन जावं लागतं. हे बघा, अजून रस्त्यामध्ये पाणीच आहे. पाऊस सतत चालू आहे आमच्या तिकडं. इथं दोन्ही ऊसांच्या मधून जायचं, छोटासा रस्ता, त्याच्यावरून जायचं. इथं बिबटे पण असतात या ऊसामध्ये. शेतकरी होणं सोपं नाही. रोजचा नवा जन्म असतो शेतकऱ्यासाठी. हा बांध बघा किती, थोडा जरी पाय सटकला तर त्याच्यावरून खाली पडण्याची शक्यता. हे माझं कॅरेट मी पुढं आणलं आहे, अजून ते येऊ राहिलेत मागून. आता इथं गाडी उभी, या गाडीला कॅरेट बांधायचं आणि मग मार्केटला न्यायचं.